हॅलो फ्रेंड, कशा आहात? मजेत का? सखी सहेली किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज मला बनवायचं आहे जामून कस्टर्ड. आपण कस्टर्ड नेहमीच बनवतो, फ्रूट कस्टर्ड वगैरे. आता हे वेगळ्या प्रकारचं जामून कस्टर्ड बनवणार आहे. त्यासाठी मला दूध लागणार आहे. इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे, तर थोडंसं ॲड करते दूध. छान दुधाला उकळी आणून घेऊया. आपलं दूध बॉईल होत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. एका वाटीमध्ये मी दूध घेतलेलं आहे. यामध्ये ॲड करते मी 2 चमच कस्टर्ड पावडर. हे बघा, मी कस्टर्ड पावडर ॲड करते आहे आणि याला मिक्स करून घेऊया. याच्या गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. छान याला मिक्स करून घेऊ. हे बघा, कस्टर्ड रेडी होत आहे तोपर्यंत आपलं त्याला बॉईल आलेला आहे छान. हे बघा, छान मिक्स करून घेऊया याला. हे बघा, दूध छान बॉईल होत आहे तोपर्यंत यात मी थोडी ॲड करते आहे साखर. आणि हो, साखर तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला गोड कितपत हवं आहे साखर ॲड करा. 2-3 चम्मच साखर ॲड केली आहे यामध्ये. याला मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं कस्टर्ड पावडरचं हे रेडी आहे. एक पण गुठळी नाही आहे यामध्ये. तर हे थोडं थोडं आपण दुधामध्ये ॲड करूया. हे बघा, दूध बॉईल होते, थोडं थोडं ॲड करूया यामध्ये. हे बघा, हे बघा, छान सर्व ॲड झालेलं आहे. त्याला थोडं आपण बॉईल होऊ देऊया. जो कस्टर्ड पावडरचा जो कच्चेपणा आहे तोही निघून जाईल. हे बघा, छान यामध्ये मिक्सही होईल. ते दाटसरपणा आलेला आहे. कधी होतं ना, कधी कधी काय होतं, अचानक आपल्या घरी कोणी गेस्ट वगैरे येतात, मग तेव्हा काय करायचं हाही एक आता नेहमी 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 तेच करू करू आपणही बोर झालेला असतो आणि काय बनवायचं तोही एक प्रश्नच असतो. त्यामुळे अशा पद्धतीचं नवीन ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हालाही आवडेल आणि तुमच्या गेस्टलासुद्धा आवडेल आणि मुलं तर खूप आवडीनं खातील. हे बघा, हे छान होतं आहे आता. हे बघा, आपलं कस्टर्ड रेडी झालेलं आहे. आता थंड होण्यासाठी ठेवते आहे. रूम टेम्परेचरला ठेवा किंवा तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. तर छान थंड करून घेऊ. हे बघा फ्रेंड, आपलं कस्टर्ड रेडी आहे. थंडगार झालेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं मी. आता यामध्ये ॲड करते. आणि हे गुलाबजामुन आहेत, घरी बनवलेले होते, तुम्ही विकतचे आणले वापरले तरीही चालेल. हे बघा, हे जामून ठेवते यामध्ये. तयार आहे आपलं जामून कस्टर्ड. बघा किती छान आहे. हे बघा, गार्निशिंगसाठी थोडं पिस्ता आणि हे बदाम, काजू, थोडे ड्रायफ्रूट्स.
हे बघा, तयार आहे आपलं fruit custard, sorry jamun custard तयार आहे. बघा किती छान दिसते. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.